नमस्कार श्रोते हो, नर्मदे हर. काल आपण 22 नोव्हेंबर माईका बगीच्याहून निघून आता ब्रह्मांड घाट किंवा बघण्याकरता करेली नावाच्या तिथून जवळ असलेल्या गावात आलो, जयस्वाल हॉटेलमध्ये. आणि तिथे माझ्या डोक्याला जबरदस्त जखम झाली. मार्गशीर्ष गुरुवार, म्हणजे इथे पण हा लक्ष्मीचाच प्रसाद होता. यात्रा सुरू करताना मंगळनाथ मंदिरात लक्ष्मीचाच प्रसाद होता मैयाचा, कारण त्या देवळात अशा लक्ष्मीसारख्या सजलेल्या स्त्रियांनीच माझ्याकडचं सगळं धन नेलं होतं. आणि आता हा परतीच्या प्रवासात हा मार्गशीर्ष लक्ष्मीच्या वारी आणि गुरुवारी मिळालेला मला प्रसाद, आणि त्यामुळे आता स्नान कसं होणार घाटावर हा प्रश्न होता. पण आज 23 नोव्हेंबर, आज पहाटे आम्ही उठलो, कॉम्बी फ्लेममुळे झोप चांगली लागली होती आणि ब्रह्मांड घाटावर निघालो. मला कोणी सजेस्ट करून पाहिलं होतं की सुचवून की तू नाही आलीस तर चालेल, बघ तुझी एवढी जखम ओली आहे अजून, ते ओले पण होतं जखमेत रक्ताचं, थांबलं होतं ब्लिडिंग तसं पण. तर मी म्हटलं नाही नाही, शक्यच नाही, आता इतकी यात्रा झाली आणि आता ही यात्रा नाही सोडायची, आंघोळही करायची, म्हणजे अशी हार मानून कशी चालेल. पण श्रोते हो, तुम्हाला अंदाज आला असेल की मैयाने हार मानायला लावलीच होती. कारण का की आता डोक्यावरून स्नान नव्हतं होणार, नाहीतर जिकडे तिकडे आम्ही डोक्यापासून नर्मदे हर करत स्नान करत होतो ना. आता इथे जखम ओली, त्याच्यावर कुठलाही औषध उपाय झालेला नाही, हळद सोडून, आणि अशा वेळेला ती पिकू शकते, तर डोक्याला तर पाणी लावता येणार नाही, पण हरकत नाही, खांद्यावरून आंघोळ करू. आणि आमच्याकडे पर्याय होतेच अनेक. घाटावर आम्ही पाण्यात खूप आत जायला घाबरलो की आमच्या व्हॉलंटियर्स मोठ्याले चंबू एकट्या शहरात त्यांची तर जरा बादलीच्या आकाराचा, म्हणजे बऱ्यापैकी छोटी बादली म्हणता येईल असं होतं, खांद्यावर अंगावर पाणी ओतून घेता येत होतं. तशाच प्रकारे मी या ब्रह्मांड घाटावर स्नान केलं खरं तर. आणि नंतर तसेच ओलेत्याने लॉजवर परत आले होते, पण डोक्याला पाणी लागून जाणार नव्हतं. स्नान तिथं झालं आणि थोडंसं उजाडायला लागलं, तेव्हा दिसलं की जी उजवीकडे म्हणजे त्या घाटावर उभं राहिलं वाळवंटात की उजव्या बाजूला एक डोंगर दिसत होता आणि त्याच्यावर एक मंदिर होतं आणि तिथूनच सूर्योदयही दिसत होता. मग आता तिथं थांबायचंच ठरलं जरा चांगलं उजाडेपर्यंत. तेव्हा काकांनी आम्हाला सांगितलं की इथे हा मार्कंडेय ऋषींनी ह्या डोंगरावर तपश्चर्या केलेली आहे आणि इथे त्यांना ब्रह्मांडाची उकल झाली, म्हणून ह्या भागाला ब्रह्मांड किंवा बर्मन तिकडच्या भाषेत असं म्हणतात. आणि तिथेच त्यांनी नर्मदा पुराणही लिहिलं.
आणि अशी पण कथा आहे मुख्य की आता नर्मदेची परिक्रमा अनेकानेक लोकांनी केलेली आहे, अनेक सत्पुरुषांनी केलेली आहे अगदी पुरातन कालापासून. पण फक्त मार्कंडेय ऋषी आहेत ज्यांनी ही परिक्रमा अत्यंत शास्त्रोक्त केली. शास्त्रोक्त म्हणजे काय, तर मैयाला 999 नद्या येऊन मिळतात आणि मग ती प्रत्येक नदी जिथे मिळते मैयाला येऊन तिथे ती नदी तर ओलांडायला लागते ना, मैयाला नसलं ओलांडायचं तरी. तर मार्कंड्यांनी त्या नद्याही नाही ओलांडल्या. त्या प्रत्येक नदीची धार जिथे येऊन मिळेल तिथे त्या काठाने चालायला लागून त्या नदीच्या उगमाशी जायचं आणि तिथून प्रदक्षिणा करून पुढची नदी, अशा प्रकारे दोन्ही बाजू उत्तर आणि दक्षिण तट केले होते. आणि किती वर्ष लागले असतील काय माहीत ना, पण आपल्याला मार्कंडेय कथा माहीत आहे की ते शिवपिंडीला मिठी मारून बसले आणि त्यांना शंकरांनी 14 कल्पांचं आयुष्य दिलेलं आहे, त्यामुळे आयुष्याचा प्रश्नच नव्हता. पण असा हा घाट. या ठिकाणाचं नाव ब्रह्मांड असं आहे. इथे मार्कंडेय ऋषींनी नारद पुराण लिहिलं, तपश्चर्या केली. त्याचं आता अपभ्रंशात नाव बर्मन असं पडलेलं आहे, बर्मान असं. हे बेट आहे स्वतंत्र, तिथे जाऊ शकत नाही कारण तिथे आत्ता जायचं तर नर्मदा ओलांडली जाते. म्हणून आम्ही ह्या काठाला उभे आहोत, आंघोळीला आलेले आहोत तिकडे घाटावर. पण हे ठिकाण, हे छोटं मंदिर, हे मार्कंडेय ऋषींचं स्थान आहे तपश्चर्याचं आणि नर्मदा पुराण लिहिलं त्याचं असं मानलं जातं. आणि ते मंदिरही खूप सुंदर दिसत होतं, त्याच्यावर एक स्टॅच्यू दिसत होता, पण माझ्या हातात मोबाईल होता, त्याची जितकं मी झूम करू शकले तेवढं करून काढायचा प्रयत्न केला फोटो. तर ती हनुमंताची मूर्ती होती, ती बरीच मोठी. आणि त्या मग काकांना म्हटलं या मंदिरावर नाही का जात आहेत, तर ते म्हणाले नाही, कारण हे मध्ये असा तो डोंगर आणि तिथे नर्मदा अशी डिवाईड झाली, म्हणजे ओंकारेश्वरला कसं आहे तसं ती दोन बाजूला होऊन अशी वाहत पुढे आलेली आहे, ज्या घाटावर आम्ही स्नान करतो तिकडे. त्यामुळे त्या डोंगरावर जायचं झालं तर तुम्ही नर्मदा ओलांडणार आहात, तर ते शक्य नाही, परिक्रमेत शक्य नाही. त्यामुळे तिथे जाणं शक्य नव्हतं. त्या मंदिरावर कोणी जातात का नाही ह्याचाही आम्हाला काही अंदाज नव्हता, पण दुरून ते सगळं दृश्य छान दिसत होतं. सूर्योदय अतिशय मस्त सूर्योदयाचं दर्शन झालं, गायत्री मनात म्हटला. आणि स्नान करून आम्ही परत आमच्या लॉजवर आलो, जयस्वाल त्या हॉटेलला आलो, तिथे नाश्ता केला.
आणि परत निघालो. आता निघताना सगळ्यांनी घोष लावला होता काकांकडे की वाटेत कुठे दवाखाना दिसेल तर थांबवा, कारण रात्री 9ला 8-9ला ती जखम झाली, त्यावेळी काही शक्यच नव्हतं डॉक्टर म्हणून असं काकांनी स्पष्ट सांगितलेलं, असं आम्ही सोडून दिलं होतं. पण आता दवाखाना लागला की जरा थांबा, दाखवून घेऊ. तर काकांनी त्याबद्दल इतकी निरीच्छा दाखवली, म्हणजे ते हो जराही म्हणाले नाहीत. त्यामुळे आधी अख्ख्या या प्रवासात जरी ती आपली माणसं आमचे पार्लेकर, तरी त्यांनी ज्या ज्या गोष्टी आम्हाला आमच्याकरता विरोध केला होता तो सुद्धा आम्ही मनाने सोडून दिला होता, कारण आपण परिक्रमेत आहोत. पण माझ्या या ट्रीटमेंटबद्दलची निरीच्छा बघून मात्र मला खरंच वाईट वाटलं. आणि मलाही अंदाज नव्हता ते केवढं आहे, पण ज्यांनी ते पाहिलं होतं पाठी औषध लावताना त्यांना वाटत होतं की हे दाखवणं गरजेचं आहे. आणि मी तिथे तर डोकं टेकू तर शकतच नव्हते, बरोबर पाठीवर, म्हणजे मी उतारणी झोपूही शकले नसते. नंतर पुढे आमचा ट्रेनचा प्रवास होता, तर काहीतरी उपाय होणं तर गरजेचं होतं. स्मिताला दवाखाना दिसला वाटेत, तर तिने आरडाओरड करून अगदी बस थांबवली, तरी त्या ड्रायव्हरनी थोडी पुढेच नेली, पण थांबली. थांबल्यावर स्मिता माझ्याबरोबर उतरली आणि आम्ही दोघी गेलो डॉक्टरकडे. सरकारी दवाखाना होता. त्याने पाहिलं आणि स्टिच घालायला लागणार म्हणाले, आणि 200 रुपयामध्ये त्या डॉक्टरने मला स्टिच घालून दिले. मी एकूण दवाखान्याचं रूप आणि आपण अनेक पुस्तकातनं वाचतो अशा छोट्या छोट्या खेड्यात नसलेल्या सरकारी दवाखान्यांची अवस्था, डॉक्टर तिथे उपलब्ध होता त्या क्षणी, ही विशेष गोष्ट. दुसरं, त्याने तयारी दाखवली स्टिच घालायची. तिसरी गोष्ट, स्मिता बरोबर होती, तिची मदत घेतली, त्यामुळे मदत करणारे हात तरी अगदी शुद्ध आणि तिचं लक्ष होतं, हा मला आपला एक दिलासा किंवा आधार होता. आणि त्यांनी सुई नवी घेतले म्हटलं आणि मी स्टिच घालू दिले. जखम खोल होती आणि 5 टाके पडले होते. आता अजूनही खरा तर कधीतरी केस तडतडतो. आणि मग गंमत वाटली त्या क्षणी, असं वाटलं बापरे बघा मैयाने डॉक्टर मिळवून दिले आणि 200 रुपयात 5 टाके. आज मी मुंबईत असते तर काय झालं असतं. आणि श्रोते तुम्हाला सांगून नवल वाटेल, पण जेव्हा मी मुंबईत आले आणि माझ्या फॅमिली डॉक्टरकडे गेले आज 30-40 वर्षाच्या, त्यांनी नुसतं आधी बघायला आणि मग 5 टाक्यातले 4 सुकले होते आणि एक ओला होता, पण ते 4 काढतो म्हणाला सुकलेले, तुला कम्फर्टेबल वाटेल, मोठं ड्रेसिंग करायला लागणार नाही म्हणून काढले. तर त्याचे त्यांनी माझ्याकडनं 2500 रुपये घेतले होते. आणि नंतर तो राहिलेला एक टाका काढायला परत 15 दिवसांनी गेले तेव्हा 500 रुपये तपासायची नुसती फी आणि टाका काढायचे पैसे असे घेतले होते. तेव्हा देवाला म्हटलं माझ्याकडनं तू खरंच जे जे देणं असेल ते देऊनच घेतोस, त्या 200 रुपयात मला टाके घालून मिळाले. हा एक अत्यंत मध्यमवर्गीय आनंद जो असतो, एक किंवा आश्चर्ययुक्त आनंद असं म्हणू आपण, तो माझा तेवढ्यापुरताच राहिला असो. तर अशा प्रकारे ते ड्रेसिंगही चांगलं करून घेतलं होतं प्रॉपर स्मिताने बँडेज वगैरे लावून, आणि तसं घेऊन आम्ही तिथून निघालो. आणि मग गाडरवाटा, बनसोडी, पिपरिया अशी गावं करत ह्या पिपरियाशी आलो तेव्हा काका म्हणाले की इथून 52 किलोमीटरवर पंचमढी आहे. आणि मग बाभई असं करत होशंगाबादला आलो.
मोदी सरकारच्या काळात ह्या होशंगाबादचं नाव नर्मदापुरम असं झालेलं आहे.
ह्या होशंगाबाद शहराबद्दल म्हणतात की इथे मात्र एकदा हे शहर सगळं पाण्याखाली गेलं होतं. म्हणजे खूप पाऊस झाला की नर्मदेला सहसा पूर गावं नाही उद्ध्वस्त, पण नदीकाठचा भाग जात असेल. हे अगदी नदीकाठी असलेलं सगळं शहर गेलं होतं आणि नव्याने उभं राहिलं होतं. तशा खुणा तिथे उद्ध्वस्ततेच्या जाणवतही होत्या आणि वस्ती सगळी आपली नव्हतीच जवळजवळ. पण ऐकलं होतं की इथे महाराष्ट्र मंडळाचे आणि असे लॉज आहेत, पण काय माहीत काकांनी आम्हाला इथं जिथे आणलं ते अत्यंत वापरात नसलेलं होतं असं आम्हाला जाणवलं. आणि म्हणजे असं म्हणता येईल म्हणू नये, पण अख्ख्या ह्या प्रवासाला थोडासा एक गालबोट म्हणावं तसा हा अत्यंत ज्याला घाणेरडं म्हणावं असं हे लॉज होतं. आमच्या पुढ्यात धुळीची घाणेरडी खोली उघडून दिली, तिथे प्रचंड धूळ, त्याच्यातल्या पलंग जे काही होतं मारे अगदी अशा उंची प्रकारच्या त्या अपहोल्स्ट्री कपडा म्हणजे त्याचा आहे, पण तो अत्यंत धुळीने माखलेला आणि असे बेड आणि मोडकी तोडकी एकावर टाकलेली स्टुलं कोपऱ्यात, अशा प्रकारे कुठेही हात ठेवू तिथे धूळ आहे अशी अवस्था होती. मग काकांच्या माणसांनी त्यातल्या त्यात झाडून दिलं आणि ते आम्हाला कॉट म्हणून मी आणि अजून कोण तिथे होते एक दोन जण आले माहीत नाही, नेता वगैरे. आणि बाकी बाजूच्या खोलीत तशा खाली ज्या गाद्या पसरल्या होत्या त्या गाद्यासुद्धा अगदी बघवत नव्हत्या, म्हणजे कापूस वर खाली झालेल्या, कुठे फ्लॅट कुठे काय. पण म्हणजे ह्या प्रवासात हे नावं ठेवणं असं मी म्हणत नाही बरं का, पण अगदी आपण राहूच शकत नाही म्हणजे साधारण, कारण आपण नर्मदेच्या काठी कुठेही राहतो हे अगदी खरं आहे, पण ते जेव्हा आश्रम असतात तेव्हा तिथे त्यातलं पावित्र्य राखण्याची एक नैतिकता त्या लोकांच्यात असल्यामुळे तिथला वावर आपल्याला शुद्ध वाटतो. पण इथे खरंच वेव्ज पण घाणेरड्या आल्या की आता कसं ह्या चार भिंतीत उद्याचा दिवस उजाडणार ह्या विचारात मी होते. आणि परत गोळी घेतली नाही बघ आम्ही कॉम्फी फ्लेम. पण आता उद्या सकाळी उठून आपल्याला त्या घाटावर स्नान करायचं आहे. इथला जो घाट आहे ना होशंगाबादचा, त्याला खरा तो अहिल्यादेवीने बांधलेला घाट आहे, सुंदर बांधलेला घाट आहे. पण पुढे जाऊन सेठनाने त्याची दुरुस्ती केली म्हणून त्या घाटाला सेठना घाट असं नाव पडलेलं आहे. आजूबाजूला छान देवळं आहेत, तिथे आम्हाला एक सुंदर मंदिर मिळालं होतं रामाचं, बाहेर गाय वासरू चारा घालायला. हे सगळं मला आठवतं आहे अगदी, म्हणजे त्या अवस्थेतही ते सगळं करावंसंच वाटलं जाऊन. पण ते दुसऱ्या दिवशी, तेव्हा आपण आता इथे थांबू की आम्ही आता उद्याचा मुक्काम हलला की आपण ओंकारेश्वरला जाणार आहोत आणि त्या गजानन महाराजांच्या अत्यंत पवित्र, सुंदर, अत्यंत स्वच्छ अशा आश्रमात आपण थांबणार आहोत. ह्या नुसत्या कल्पनेनेच जीव सुखावला आणि झोप लागली. आता दुसऱ्या दिवशी काय झालं ते आपण बघूया उद्याच्या भागात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.